ऑपरेशन सिंदूरवर बॉलिवूडची खान मंडळी काहीही बोलली नाही आणि त्यावर त्यांनी कसलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळेच सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांच्यावरती तोंड भरून टीका केली जाते. पण खान मंडळी काही पहिल्यांदा ट्रोल होतीये अशातला भाग नाहीये. याआधीही त्यांना या ट्रोलिंगचा सामना करावा लागलाय, पण यंदाचा विषय जरा हार्ड झालाय. ही ट्रोलिंग का केली जाते आणि त्यामागचं कारण काय ते सांगतो. ऑपरेशन सिंदूर नंतर भारत पाकिस्तानमधल्या तणावात रितेश देशमुख, जेनेलिया देशमुख, अक्षय कुमार, अमिताभ बच्चन यांनी इंडियन आर्मीचं कौतुक करणाऱ्या पोस्ट केल्या होत्या. पण शाहरुख, सलमान किंवा आमिर यांनी त्यावर कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाहीये आणि त्यामुळेच सध्या त्यांना भयानक ट्रोल केलं जात आहे. त्यांचे पाकिस्तानी चाहते गमावण्याच्या भीतीने हे स्टार्स काहीही बोलत नाहीयेत असा आरोप त्यांच्यावर करण्यात येतोय. गोष्ट फक्त इथपर्यंतच थांबलेली नाहीये, तर महाराष्ट्र पोलिसांनीही यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र पोलिसांनी त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामध्ये काही बॉलिवूड कलाकारांचे AI generated चेहरे दिसत होते. यामध्ये शाहरुख खान, आमिर खान, आलिया भट, दीपिका पदुकोण, रणबीर कपूर, प्रियंका चोप्रा यांसारखे स्टार्स होते आणि यात लिहिलं होतं, प्रिय सेलिब्रिटींनो, आता सगळं सुरक्षित आहे, तुम्ही इंस्टाग्रामवर परत येऊ शकता आणि तुमच्या इंटरनॅशनल फॅन बेसला आता कसलाही धोका नाहीये, असं म्हणून महाराष्ट्र पोलिसांनीही सेलिब्रिटींना धारेवर धरलं होतं. सलमान खानने सीज फायर नंतर thanks God for ceasefire असं ट्विट केलं होतं. नंतर ते ट्विट लगेच डिलीट केलं गेलं. त्यामुळे आधी ऑपरेशन सिंदूरवर मौन धरलं, पण सीज फायरवर लगेच बोलला असं म्हणत त्याला ट्रोल केलं जात आहे. आमिरनेही 12 मे 2025 रोजी त्याच्या प्रोडक्शन हाऊसच्या एक्स हँडलवरून ऑपरेशन सिंदूरचं समर्थन करणारी एक पोस्ट शेअर केली. पण ही पोस्ट त्याने त्याच्या सितारे जमी पर या पिक्चरच्या ट्रेलर लॉन्चच्या काही तास आधी केली होती. त्यामुळे प्रमोशनसाठी डॅमेज कंट्रोल म्हणून वेळ आल्यावर पोस्ट केली या कारणावरून तो टार्गेट होतो. हा झाला ऑपरेशन सिंदूरचा विषय. पण याआधी हा विषय झालेला आहे. 2015मध्ये आमिरने देशातल्या सहिष्णुतेबद्दल एक वक्तव्य केलं होतं. त्यावेळी त्याच्यावर जबरदस्त फायरिंग झाली होती. तेव्हा त्याच्यावर बायकॉट करण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर केली गेली होती. त्याच्या बोलण्याला समर्थन दिलं म्हणून शाहरुख खानवरही प्रचंड टीका झाली होती आणि त्याच्या रईस आणि बाकी पिक्चर्सना याचा फटका सहन करावा लागला होता. लोकांनी त्याला देशविरोधी आणि पाकिस्तानचा समर्थक म्हणून ट्रोल केलं होतं. काहींनी त्याच्या मुस्लिम असण्याला टार्गेट केलं होतं आणि पाकिस्तानात निघ अशा कमेंट्सही केल्या. भाजपच्या काही नेत्यांनीही त्याच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली होती. यामुळे बायकॉट यासारखेचा ट्रेंड सुरू झाला होता आणि त्याचा मोठा फटका शाहरुखला बसला. त्याचवेळी म्हणजे 2015 साली 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटातला दोषी याकूब मेमन याच्या फाशीच्या शिक्षेवर सलमानने ट्विट केलं होतं. त्यात तो म्हणाला होता की याकूबला फाशी देण्याऐवजी त्याचा भाऊ टायगर मेमनला पकडा, जो की खरा मास्टरमाइंड आहे. या ट्विटमुळे सलमानवर प्रचंड टीका झाली आणि पाकिस्तान प्रेमी म्हणून त्याला ट्रोल केलं गेलं होतं. बायकॉट सलमान हा ट्रेंड तेव्हा केला गेला होता. त्यावेळी सलमानने ट्विट डिलीट करून माफी मागितली, पण त्याच्या देशप्रेमावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं होतं. म्हणजे मागच्या 10 वर्षात तिन्ही खानांनी जबरदस्त ट्रोलिंग सहन केली आहे. पण या तिघांचीही ट्रोल होण्याची कारणं प्रत्येक वेळी ठराविक मुद्द्याची असतात. या ट्रोलर्सकडून पहिला मुद्दा धर्माचा आणला जातो. मुस्लिम असल्याने तुम्ही यावर प्रतिक्रिया दिली नाही, तुम्ही यावर मौन ठेवलं, पाकिस्तानात निघून जा, अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या जातात.
शाहरुखच्या रईसमध्ये माहिरा खान ही पाकिस्तानी कलाकार होती, त्यावेळी त्याला देशविरोधी हा टॅग दिला गेला होता. तसंच मुस्लिम असल्यानं तो पाकधार्जिणा आहे असाही गंभीर आरोप त्याच्यावर नेहमीच केला जातो. पठाणमध्ये भगव्या रंगाच्या बिकिनीवरून बराच वाद झाला होता, पण गंमत म्हणजे पठाण हा एक देशभक्तीवर आधारित सिनेमा होता. आमिरच्याच पीके सिनेमामधल्या काही सीन्समध्ये त्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून त्याच्यावर धार्मिक टीका केली गेली होती. तर सलमान खानच्या बजरंगी भाईजान सारख्या पिक्चरमध्ये भारत पाकिस्तान संबंध दाखवल्याने काही गटांनी त्याच्यावर टीका केली होती आणि त्याला पाकिस्तानचा समर्थक ठरवण्याचा प्रयत्न केला होता. विशेष म्हणजे या मंडळींवर वेळोवेळी धार्मिक टीका केली जाते, पण या ट्रोलिंगच्या मागे बऱ्याचदा राजकीय हेतू दिसतो, कारण हे वातावरण पेटवण्यासाठी बहुतेक वेळा राजकीय नेते कारणीभूत असतात. दुसरं कारण आहे राष्ट्रभक्तीचं. दरवेळी ट्रोलर्सकडून या कलाकारांना राष्ट्रभक्ती सिद्ध करायला लावली जाते किंवा सरळ पाकिस्तानी समर्थक असल्याचा टॅग लावला जातो. त्यामुळे आताही तिन्ही कलाकारांना ऑपरेशन सिंदूरवरून धारेवर धरले. म्हणजे खानांच्या बाबतीत एक गोष्ट अशी आहे की जर त्यांनी एखाद्या संवेदनशील मुद्द्यावर आपलं मत व्यक्त केलं तरी त्यांना ट्रोल केलं जातं आणि नाही बोलले तरी त्यांना ट्रोल केलं जातंच. आपल्या समाजात दोन धार्मिक मतप्रवाह आणि राजकीय वेगळेपण असल्यानं त्याचा फटका यांना नेहमीच बसतो. धर्म, नॅशनॅलिटी, सोशल इश्यू किंवा त्यांच्या पिक्चरमधले संवेदनशील विषय याचा फायदा घेऊन ट्रोलर्स त्यांना नेहमीच टार्गेट करतात. त्यांच्या म्हणण्यानुसार ते भारतातले मोठे सुपरस्टार आहेत, ज्यांचे करोडो फॅन्स आहेत. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर सारख्या घटनेवर त्यांनी मत व्यक्त करायला पाहिजे होतं, कारण जनतेला त्यांच्याकडून आर्मीला सपोर्ट करण्याची अपेक्षा होती. दुसरी बाजू जर पाहायचीच झाली तर तिन्ही कलाकार आपल्या आपल्या परीने समाजकार्यात सक्रिय आहेत. सलमानची बीइंग ह्युमन, शाहरुखची मीर फाउंडेशन आणि पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आमिर खान हा काम करत असतो. यांच्या सिनेमाचा विषयही बऱ्याचदा देशभक्ती किंवा सामाजिक विषयांचा असतो. तेव्हा ट्रोलिंगला उत्तर देण्यासाठी त्यांच्या चाहत्यांकडून या मुद्द्याचा वापर केला जातो. भारतातल्या या सगळ्यात मोठ्या सुपरस्टारने ऑपरेशन सिंदूरवर व्यक्त होणं किती महत्त्वाचं होतं, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.